नमस्कार, माझे नाव सुमित्रा. आज मी तुम्हाला मला काही वर्षांपूर्वी आलेला एक अनुभव सांगणार आहे. साधारण 1980 सालची गोष्ट आहे. माझे नुकतेच BCom पूर्ण झाले होते आणि घरचे माझ्या लग्नासाठी स्थळं बघत होते. मी माझ्या घरातील धाकटी मुलगी, माझ्यावरती माझी ताई सुनीता. आमच्यात 4 वर्षांचा अंतर होता. ताईचे लग्न होऊन 3 वर्ष झाली होती. ताईचे सासर आमच्या घरापासून थोडेच लांब होते, म्हणजे जवळचेच गाव होते. माझे बाबा पोस्टात कामाला होते व आई घरी असायची. एके दिवशी दुपारी अचानक दारावर थाप पडली. आईने दार उघडले तर ताई होती दारावर. असे अचानक पाहून आम्हाला जरा आश्चर्यच वाटले. ताई तिच्या 2 वर्षांच्या मुलासोबत आली होती. काय गं सुने, अशी अचानक? आईने विचारले. तशी ताई आत आली. अगं कामच तसं होतं म्हणून यावं लागलं, ताई बोलली. मी ताईसाठी पाणी आणायला किचनमध्ये गेले. अगं आई, आपल्या सुमीसाठी एक चांगलं स्थळ चालून आलंय, त्यासाठीच मी इकडं आलीये, ताई म्हणाली. मी पाण्याचा ग्लास आणून ताईच्या हातात दिला व महेशला म्हणजेच ताईच्या छोट्या पिल्लूला कडेवर घेतले. खरं का गं? आणि कोण आहे मुलगा? आईने न राहून विचारले. माझ्या जाऊबाई आहेत ना, त्यांचा धाकटा भाऊ अजित, ताई सांगू लागली. तेवढ्यात बाबाही आले. अहो ऐकलत का, आपल्या सुमीसाठी चांगलं स्थळ चालून आलंय आणि मुलगाही आपल्या ओळखीतला आहे. अशी थोड्या वेळ चर्चा रंगली व बघण्याचा कार्यक्रम येत्या रविवारी करू असे सांगून ताई निघून गेली. मीही खुश होते. तसं अजितला मी ताईच्या लग्नात बघितले होते, पण ते फक्त दुरूनच. बघता बघता रविवार आला आणि घरात पाहुण्यांच्या स्वागताची तयारी सुरू झाली. थोड्या वेळात पाहुणे मंडळी आली. ताईच त्यांना घेऊन आली होती. अजित, त्याचे आईबाबा व त्याची धाकटी बहीण. आई व ताईने चहा पोह्याचे बघितले. मी तयार होऊन आतल्या खोलीत बसले होते. बघण्याचा कार्यक्रम पार पडला. सगळे मंडळी निघून गेली होती. 2 दिवसात त्यांचा होकारही आला. आम्हालाही सगळं पसंत होतं. लग्नाची बोलणी झाली व बघता बघता लग्नाची तारीखही निघाली. लग्नाची तयारी सुरू झाली व थाटामाटात लग्न सोहळा पार पडला. मी सासरी आले. सगळं काही खूप छान होतं. अजित माझ्यावर खूप प्रेम करायचे. त्याचे आईबाबा माझी खूप काळजी घ्यायचे.
तसं अजितला दोन बहिणी. मोठी बहीण म्हणजेच माझ्या ताईची जाऊबाई आणि धाकटी बहीण प्रियंका. मी सासरी अगदी रमून गेले. एकदा अजित कामावरून घरी आले व मला सांगितले, अगं सुमित्रा, मला 4 दिवसांसाठी कामानिमित्त पुण्याला जायला लागणार आहे. मी लगेच आवरून निघणार आहे. मीही लगेच अजितसाठी डब्बा बनवायला घेतला. त्या काळात आजसारखे फारसे हॉटेल्स वगैरे नव्हते. थोड्याच वेळात स्वयंपाक आवरून मी अजितसाठी डब्बा भरला व डब्बा घेऊन ते निघून गेले. रात्री किचनचे सर्व काम आवरून मी रूममध्ये आले. अजित नसल्यामुळे मला खूप एकटं वाटत होतं. मी बेडवर बसून खिडकीतून बाहेर बघत होते. खिडकीतून छान गार वारा आत येत होता. पावसाळ्याचे दिवस असल्याने हवेत छान गारवा होता. तोच समोरून कोणीतरी चालत गेले असे मला वाटले, पण इतक्या रात्री असे पावसात कोण असणार असा विचार करून मी झोपायचे ठरवले. मी खिडकी बंद केली व बेडवर येऊन पडले. थोड्याच वेळात खिडकीच्या आदळण्याने मला दचकून जाग आली. मी उठून बघितले तर खिडकी उघडली होती व हवेने जोरजोरात आदळत होती. पण मला तर चांगले आठवत होते की झोपायच्या वेळेस मी खिडकी बंद केली होती. मी परत उठले व खिडकी बंद करू लागले. तोच बाहेर झाडाजवळ कुणीतरी उभे आहे असे मला वाटले, पण यावेळेस ते उभे असणारे जे काही होते ते मात्र स्पष्ट होते. आता ते झाडापासून लांब चालू लागले व मला स्पष्ट दिसू लागले. ती एक लाल साडी घातलेली स्त्री होती. मी तिच्या पाठमोऱ्या आकृतीकडे बघत होते. तिची लांब वेणी कमरेपर्यंत येत होती. मला जरा भीती वाटू लागली, कारण एवढ्या रात्री अशा काळोख्यात एक एकटी स्त्री काय करत होती. ती हळूहळू दूर जात राहिली व दिसेनाशी झाली. त्यानंतर काय झाले मला काहीच आठवत नव्हते. सकाळी जाग आली तेव्हा माझं अंग तापाने फणफणलं होतं. डोकं जड पडलं होतं. हे असं अचानक कसं झालं याची सगळ्यांना काळजी वाटत होती. डॉक्टर आले, त्यांनी चेक करून गोळ्या औषधं दिली. सासूबाईंनी मला नाश्ता आणून दिला. थोडंसं खाऊन औषध घेऊन मी पुन्हा झोपले. 2 दिवस झाले, पण माझा ताप कमी होत नव्हता. माझं अंग जड पडलं होतं. घरातले सगळेच काळजीत होते. सासूबाई माझ्या जवळच बसून असायच्या. आज 4 दिवस झाले होते, पण माझा ताप जराही कमी झाला नव्हता. पुण्याहून घरी आले तेव्हा त्यांना माझ्या तब्येतीबद्दल समजले. त्यांनाही माझी काळजी वाटू लागली. त्या संध्याकाळी मला अचानक रक्ताची उलटी झाली. मी प्रचंड घाबरले व घरातले सगळेही खूप घाबरले.
अजित डॉक्टरांना घेऊन आले. त्यांनी ताबडतोब मला हॉस्पिटलला हलवण्यास सांगितले. मला ताबडतोब हॉस्पिटलला हलवण्यात आले व माझ्यावर उपचार सुरू झाले. त्या रात्री अजित माझ्याजवळच थांबले. बाकी सगळे घरी निघून गेले. मला औषधाने झोप लागली होती. रात्री उशिराच मला जाग आली. पाहिले तर अजितचाही डोळा लागला होता. इकडे तिकडे नजर टाकली तर दारात कोणीतरी उभे होते, पण काय होते ते खूप अस्पष्ट होते. मी विचारले, कोण आहे तिकडे? व ती माझ्यासमोर आली. ती तीच लाल साडीतील बाई होती, जी त्या दिवशी मला खिडकीच्या बाहेर दिसली होती. मी खूप गडबडून गेले व अचानक ती समोरून नाहीशी झाली. तशी मलाही झोप लागली. 5 दिवस उपचार घेतल्यानंतर माझी प्रकृती सुधारली व मला हॉस्पिटलमधून घरी सोडले. पण एक गोष्ट होती, मी जेवढ्या दिवस हॉस्पिटलमध्ये होते ती बाई मला रोज दिसायची. मी अजितलाही तसं सांगितलं, पण त्यांनी माझ्या बोलण्याकडे लक्ष दिले नाही. मी घरी आले तसं सासूबाईंनी मला काहीच काम करू दिलं नाही. त्या म्हणायच्या, आधी पूर्ण बरी हो. त्या दिवशी ताई व ताईची जाऊ मला भेटायला आल्या. त्या माझ्या खोलीत येताच त्यांना कसला तरी घाणेरडा वास येऊ लागला, पण मला किंवा सासूबाईंना कसलाच वास येत नव्हता. तिने माझ्या सासूबाईंना सांगितले, आई, इथे काहीतरी असं आहे जे मानवी नाही, यावर आपल्याला लवकरच काहीतरी करावे लागेल. त्या रात्री मी झोपली असताना मला कोणीतरी बोलवत आहे असे वाटले. मी उठून बघितले तर खोलीच्या दारातून तीच लाल साडीवाली बाई मला बोलवत होती. सुमित्रा, चल, मी तुला न्यायला आले आहे, असं ती म्हणत होती. मी खूप घाबरले व अजितला आवाज देऊ लागले. अजित गडबडून उठले व मला विचारू लागले, अगं सुमित्रा, काय झालं एवढं घाबरायला? मी त्यांना हाताने समोर दारात उभी ती बाई दाखवत होते, पण त्यांना ती दिसत नव्हती. ती पुन्हा बोलली, सुमित्रा, चल, मी तुला न्यायला आले आहे. इतक्यात माझा आवाज ऐकून सासूबाईही तिकडे आल्या. ती बाई आता प्रत्येक क्षणाला कोणत्याही ठिकाणी मला दिसू लागली होती. ती नेहमी मला बोलवायची, तुला घेऊन जायला आले आहे असं म्हणायची. घरातही मला भीती वाटू लागली होती. थोड्याही आवाजाने मी दचकून जायचे. यावर लवकरात लवकर काहीतरी उपाय करायला हवा असं सर्वांनाच वाटले. कोणीतरी गाणगापूरबद्दल सांगितले. दुसऱ्याच दिवशी अजितने गाडी ठरवली. पहाटे 4 वाजताच आम्ही गाणगापूरला जायला निघालो. मी, अजित, माझ्या सासूबाई व माझे सासरे. रस्त्यात ती प्रत्येक ठिकाणी मला दिसायची. कधी गाडीसमोर तर कधी गाडीच्या छतावरून खिडकीतून वाकून बघायची.
कधी गाडीच्या सोबत पळताना दिसायची. माझी भीतीने खूप वाईट अवस्था झाली होती. आम्ही दुपारी 2 वाजता गाणगापूरला पोहोचलो. आम्ही मंदिरात जाऊन दर्शन घेतले. तेथे आम्ही एका पुजारी बाबांना भेटलो. त्यांना सर्व हकीकत सांगितली. त्यांनी एक पूजा केली. ती पूजा जवळपास तासभर चालली. त्यानंतर त्यांनी माझ्या कपाळाला उदी लावली. त्यांनी माझ्या गळ्यात एक दोरा बांधला व घरातील सर्वांनाही एक दोरा बांधायला दिला. आम्हाला सोबत एका पुडीत उदीही दिली. ती उदी देवघरात ठेवा व रोज सर्वांनी ती लावा असे त्यांनी सांगितले. आम्ही दर्शन घेऊन पुन्हा घरी येण्यास निघालो. यावेळेस ती परत दिसली नाही. घरी पोचायला आम्हाला रात्रीचे 11 वाजले होते. त्या रात्री खूप दिवसांनी मला शांत झोप लागली. त्या दिवसानंतर ती बाई पुन्हा कधीच मला दिसली नाही. ती कोण होती व मला न्यायला का आली होती हा प्रश्न आज इतक्या वर्षांनंतरही माझ्यासमोर तसाच आहे.